नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा व विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारा इंग्रजी महिने व दिवस हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा घटक इंग्रजी महिने व दिवस. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी महिने बारा आहेत. इंग्रजी वर्षाला ग्रेगरियन वर्ष असे सुद्धा म्हटले जाते. आता आपण या इंग्रजी वर्षातील बारा महिने जाणून घेऊया. पहिला महिना आहे जानेवारी. जानेवारीमध्ये एकतीस दिवस असतात. फेब्रुवारी. फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात. मार्च. मार्च महिन्यात एकतीस दिवस असतात. एप्रिल. एप्रिल महिन्यात तीस दिवस असतात. मे. मे महिन्यात एकतीस दिवस असतात. जून. जून महिन्यात तीस दिवस असतात. जुलै. जुलै महिन्यात एकतीस दिवस असतात. ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यात एकतीस दिवस असतात. सप्टेंबर. सप्टेंबर महिन्यात तीस दिवस असतात. ऑक्टोबर. ऑक्टोबर महिन्यात एकतीस दिवस असतात. नोव्हेंबर. नोव्हेंबर महिन्यात तीस दिवस असतात.
आणि शेवटचा महिना डिसेंबर. या डिसेंबर महिन्यात एकतीस दिवस असतात. हे सर्व इंग्रजी महिने आपण एकत्रित पाहूया. इंग्रजी महिने व त्यांचे दिवस. जानेवारी एकतीस दिवस, फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस, मार्च एकतीस दिवस, एप्रिल तीस दिवस, मे एकतीस दिवस, जून तीस दिवस, जुलै एकतीस दिवस, ऑगस्ट एकतीस दिवस, सप्टेंबर तीस दिवस, ऑक्टोबर एकतीस दिवस, नोव्हेंबर तीस दिवस व डिसेंबर एकतीस दिवस. तर अशा प्रकारे इंग्रजी महिने व त्या महिन्यात येणारी दिवसांची संख्या आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असणारा घटक इंग्रजी महिने व दिवस या घटकाची माहिती घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे इंग्रजी महिने व त्या महिन्यात येणारे दिवस चांगले लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. Shiku Marathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.